अमरावती जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील ग्राम शिरखेड येथील बौद्ध समाजाचे अपंग दिलीप खराते यांचे घरकुल हे अतिक्रमण जागेत आहेत, म्हणून शिरखेड ग्रामपंचायत यांनी जातीवाद करून स्थानिक आमदार राजेश वानखेडे यांच्या पाठबळाच्या सहाय्याने तीस लाख किमतीच्या घरावर बुलडोझर चालविले. अपंग व दलित व्यक्तीचे आयुष्य बर्बाद करणाऱ्या प्रशासनाविरोधात फुले शाहू आंबेडकर वैचारिक कृती समिती व रिपाईचे ॲडव्होकेट दीपक सरदार यांच्या नेतृत्वात निघालेल्या मोर्चात दिलीप खरात यांना न्याय मिळालाच पाहिजे म्हणून शिरखेड ग्रामपंचायत कार्यालयासमोर ताला ठोको आंदोलन करण्यात आले. येत्या आठ दिवसात दिलीप खरात यांना न्याय न मिळाल्यास अधिक आक्रमक होऊ असा इशारा ॲडव्होकेट दीपक सरदार यांनी दिला आहे.
ग्रामपंचायत.
एसडीओच्या अधिकाऱ्यांनी आणि इथल्या ग्रामसेवकांनी सर्वे नंबर त्र्याहत्तर जो सोळा एकराचा परिसर आहे, ज्यात देशी दारूचं दुकान असून अनेक लोकांचं अतिक्रमण आहे, त्या शेतीवाल्याचं सुद्धा अतिक्रमण आहे. आम्ही पक्के घरं पाळणार नाही, आम्ही तेवढे चुतिया नाही. जसा राहण्याचा अधिकार आम्हाला होता तसाच राहण्याचा अधिकार सर्वसामान्य जनतेला आहे, हे आम्हाला मान्य आहे. परंतु ज्याच्या भरोशावर हे घर पाडलं, ज्या आमदारांना इथं निंदा नालस्ती केली, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि येत्या सोमवारी माझं स्वतः एसडीओ साहेबांसंग बोलणं झालं, एसडीओनी स्वतः मान्य केलं की ज्या तीन मागण्या आपल्या आहेत, पहिली मागणी प्रभारी तहसीलदार विनोद वानखडे यांना निलंबित करा. दुसरी मागणी बीडीओ या ठिकाणी उपस्थित होते त्यांना निलंबित करा. आणि ज्या ग्रामपंचायतने सर्वे नंबर त्र्याहत्तर मध्ये एकट्याचंच घर पाडलं या जातीय प्रवृत्तींना निलंबित करा आणि तिघांनाही ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा. या संदर्भात सोमवारी किंवा त्याच्यानंतर सर्व विभागाची चौकशी करण्याचे आदेश ते आपल्याला शंभर टक्के देतील, मला आशा आहे. आणि मी शंभर टक्के सांगतो का या अधिकाऱ्यांवर कारवाई ही होणारच. दुसरं असं की इथल्या प्रशासकीय सरपंच, इथला ग्रामसेवक यांनी स्वतः मान्य केलं, सर्वे नंबर त्र्याहत्तर मध्ये ते कोणाचंही का अतिक्रमण असेल, येत्या काही दिवसात आम्ही ते अतिक्रमण पाळण्याच्या संदर्भात मोजणी करू आणि मोजणी केल्यानंतर आता ज्यांचं घर पाडलं त्या घरावर ते कोणतीच यानंतरची कारवाई म्हणजे त्या ठिकाणचं मलबा असेल किंवा त्या ठिकाणी अतिक्रमण जे त्या कुटुंबानं केलं त्याला हात लावणार नाही. ही मागण्या दोन मागण्या प्रमुख. आणि राहिला विषय तुमचा खरातेच्या संदर्भातला, जे खरातेचं तीस लाख रुपयाची घरकुलाची जे नुकसान त्यांचं झालेलं आहे त्यांच्या संदर्भाच्या मागणीच्या संदर्भात एस डी ओ साहेब तर स्वतः बोलतीलच. स्वतः यानंतर आम्ही जर का या आठ दिवसाच्या आत हे प्रकरण निकाली निघालं नाही तर कलेक्टर साहेब सुद्धा या ठिकाणी जातीनं लक्ष घालतील. अशा पद्धतीनं आपण आपला आंदोलनाला यश आलेलं आहे. घाबरून जाण्याचं कोणतंच कारण नाही.
दीपक सागर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. दीपक सागर आगे बढ़ो.
जर का समजा आठ दिवसात इथल्या प्रशासनानं त्या गरीब कुटुंबाला न्याय दिला नाही तर आम्ही आक्रमक झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वांनी आलं या ठिकाणी आले, सर्वांना धन्यवाद देतो आणि सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
जय भीम.